कृष्ण हरी माऊली. आजपासून सुरू होणारं नवीन मराठी वर्ष शालिवाहन शके एकोणीसशे सत्तेचाळीस निमित्त मी आपणा सर्वांना, मराठी बांधवांना, हिंदू धर्म संस्कृती मानणाऱ्यांना हे नवीन येणारं वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं अशा प्रकारचे भगवंताकडे प्रार्थना करतो. नवीन वर्ष का म्हणायचं? चैत्र शुद्ध प्रतिपदा या वर्षाला, या दिवसापासून नवीन वर्षाची, मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. अंगणामध्ये गुढी उभारायची, त्याची पूजा करायची आणि गोडधोड करून खायचं. एवढ्यासाठीच का नवीन वर्ष साजरं करायचं? एवढ्यासाठीच का येणारं नवीन वर्ष असतं? नाही. तर या नवीन वर्षाचा इतिहास थोडा तरी आपल्याला माहिती व्हावा म्हणून छोटासा एक प्रयत्न मी करतोय. शालिवाहन हा एक राजा होता. या शालिवाहन राजानं आपल्या शत्रू सैन्यासोबत युद्ध करत असताना मातीचे सैन्य तयार केले. संपूर्णपणे मातीचे सैन्य, मातीपासूनच घोडे तयार केले, हत्ती तयार केले, उंट तयार केले, सैनिक तयार केले, शस्त्र तयार केले आणि त्यावर केवळ पाणी शिंपडून तेवढं सर्व सैन्य जिवंत केलं. आणि त्या जिवंत केलेल्या सैन्याला सोबत घेऊन शत्रू पक्षावर विजय मिळवला. तो दिवस म्हणजे या मराठी नवीन वर्षाचा प्रथम दिवस. आणि म्हणून या दिवशी विजयाचं, समृद्धीचं प्रतीक म्हणून आपल्या प्रत्येकाच्या दारामध्ये आपण गुढी उभारतो. पुढे आणखी जर बघायचं झालं तर श्रीमद भागवतामध्ये हा कथाभाग आलेला आहे. शंखासूर नावाचा एक दैत्य, त्यानं ब्रह्मदेवापासूनचे सगळे वेद असणारे, ब्रह्मदेवाजवळचे वेद चोरून नेले आणि जाऊन समुद्राच्या तळाशी लपून बसला. काय करावं कळेना. सगळे दैव देव असणारे भगवान विष्णूकडे गेले. क्षीरसागरामध्ये पहुडलेले भगवान विष्णू, त्यांची जाऊन आराधना केली, त्यांची प्रार्थना केली, त्यांना विनंती केली की काहीही करा आणि जे वेद आहेत त्या शंकासुरानं चोरून नेलेले ते वेद तुम्ही परत आणा. आणि त्यावेळेस भगवंतांनी त्यांच्या विनंतीला मान देऊन मत्स्य अवतार धारण केला. आणि तो मत्स्य अवतार ज्या दिवशी जन्माला आला तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. आणि भगवंतानं अवतार धारण केला मत्स्यरूप आणि समुद्राच्या तळाशी असणारा जिथं लपून बसलेला होता शंकासूर, त्या शंकासुराचा शोध घेतला आणि शंकासुराला जाऊन मारणार एवढ्यामध्ये शंकासूर शरण आला आणि भगवंताला बोलू लागला. म्हटले, देवा, तुमच्याकडून मरण प्राप्त व्हावं याच इच्छेखातर मी हे वेद चोरून आणलेले आहे. मी मरणार आहे, मला तुमच्या हातून मरण पाहिजे, म्हणून मी ही वेदांची चोरी केली. मला मारा आणि खुशाल हे वेद घेऊन जा, पण माझी एक विनंती आहे, माझं एक मागणं आहे. त्यावेळेस शंकासुराला बोलले भगवान, बोल काय पाहिजे तुला? तर त्यावेळेस भगवान भगवंताला तो बोलू लागला की म्हणले, देवा, तुम्ही मला मारा आणि माझं हे कलेवर जे आहे ते तुम्ही तुमच्या डाव्या हातामध्ये धारण करा, सदैव धारण असू द्या तुमच्या हातामध्ये. त्यावेळेस भगवंताने आणि जोपर्यंत तुम्हाला पूजा करत असताना माझ्या कलेवराचा स्पर्श झालेलं पाणी जोपर्यंत तुमच्या अंगावर पडणार नाही, माझ्या कलेवराला म्हणजे माझं जे काही कलेवर आहे त्या कलेवराला पाण्याचा स्पर्श व्हावा आणि ते पाणी तुमच्या अंगावर पडावं तेव्हाच तुमची पूजा पूर्णपणे सार्थक होईल, अशा प्रकारचं मला वरदान द्या. आणि त्यावेळेस भगवंतांनी तथास्तु म्हटलं आणि तेव्हापासून भगवंतांनी शंख आपल्या डाव्या हातामध्ये धारण केलेला आहे. आणि आपण पाहतो की जिथं कुठे भगवान विष्णूची पूजा होते त्या ठिकाणी शंखातून पाणी ओतलं जातं भगवंतावर. सांगायचं तात्पर्य एवढंच की या शंकासुराचा वध करून वेद चोरून नेलेले वेद परत आणले, ज्या मत्स्य अवतारानं जो मत्स्य अवतार घेतला भगवंतानी तो मत्स्य अवतार घेण्याचा दिवस म्हणजे या चैत्र शुद्ध प्रतिपदा. आणखी पुढे जर जाऊन बघायचं झालं तर महाभारतामध्ये आपण असं पाहतो की पांडवांनी बारा वर्ष अज्ञातवास भोगला. अज्ञातवास भोगून या कौरवांशी युद्ध झालं, घनघोर युद्ध झालं आणि युद्धानंतर युद्धामध्ये या कौरव सेनेचा संहार करून पांडव विजयी झाले आणि विजयी होऊन हस्तिनापुराला ज्या दिवशी आले त्या दिवशी हस्तिनापुरामध्ये स्वागत करण्यासाठी म्हणून प्रत्येकाने आनंदाने आपल्या घरापुढे गुढ्या उभारल्या होत्या. पानाची तोरणं झा फुलाची तोरणं झाडा दाराला बांधली गेलेली होती आणि तो दिवस होता तो चैत्र शुद्ध प्रतिपदा. असं एकच नाही, अनेक प्रकारचे विविध कारण आहेत, विविध कथा तुम्हाला आम्हाला ऐकायला मिळतात की जेणेकरून ज्याच्यामुळं आणखी जर प्रकर्षानं सांगायचं झालं तर प्रभू रामचंद्र यांनी चौदा वर्ष वनवास भोगला आणि माता सीतेला लंकेतून परत आणलं, रावणाचा वध केला आणि एवढं सगळं करून ज्यावेळेस अयोध्येमध्ये परत आले चौदा वर्षाचा वनवास संपवून, त्या दिवशीचा दिवस म्हणजे तो चैत्र शुद्ध प्रतिपदा. आणि त्यामुळं त्या दिवशी नगरामध्ये पूर्ण अयोध्या नगरीमध्ये प्रत्येकाने आपापल्या घरासमोर गुढी उभारली होती, अंगणामध्ये छानशा रांगोळ्या काढलेल्या होत्या, दाराला तोरणं बांधलेली होती, सगळीकडे मंगल वाद्य वाजू लागली होती. नवीन वर्ष म्हणजे काय असतं, आपण हिंदू धर्म संस्कृती मानणारे लोक आहोत आणि त्यामुळं पाश्चात्य संस्कृतीचं अनुकरण करून एक एक जानेवारी हा नवीन वर्षाची सुरुवात असं कधीही आपण समजायचं नाही. त्यामुळं या मराठी भाषेमध्ये, मराठी संस्कृतीमध्ये जर आपण वावरत असाल, हिंदू धर्म संस्कृतीमध्ये आपण जर वावरत असाल तर आपल्यासाठी नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. ही अनेक अनेकांसाठी वेगवेगळ्या कारणानं त्या ठिकाणी साजरी केली जाते. आणि जर बघायचं झालं तर याचं अनेक ठिकाणचं महत्व वेगवेगळं आहे. शेतकरी राजाच्या जीवनामध्ये सुद्धा याचं महत्व आहे. उन्हाळ्याचा उन्हाळी हंगाम जो असतो शेतकऱ्यांचा, त्या हंगामाचा सुरुवात करण्याचा एक दिशादर्शक किंवा मार्गदर्शक म्हणून दिवस जो असतो तो चैत्र शुद्ध प्रतिपदा. आणि म्हणून या येणाऱ्या चैत्र शुद्ध प्रतिपदेला म्हणजे आजपासून आपण एक नवीन संकल्प करू, जेणेकरून आपण असा संकल्प करू की हे भगवंता, माझ्या जीवनामध्ये माझ्याकडून सत्कर्म घडावं, माझ्याकडून कोणाचाही अवमान होऊ नये, माझ्या माझ्यामुळे कोणालाही दुःख होऊ नये, अशा प्रकारचा संकल्प कर मनाशी करा. काय वागायचं, काय बोलायचं, काय मिळवायचं हे ध्येय ठरवायचा दिवस आहे. गुढी म्हणजे विजयाचं, समृद्धीचं प्रतीक आहे, मांगल्याचं प्रतीक आहे. आणि अशा या मंगलदिनी आपण सगळ्यांनी संकल्प करायचा आणि तो संकल्प केवळ संकल्प करायचा म्हणून नाही, तर त्या संकल्पानुसार तो संकल्प पूर्ण कशा प्रकारे होईल याचा विचार करून तशा प्रकारचं वागून येणारं नवीन वर्ष आपण आनंदाने साजरं करूया. म्हणून परत एकदा मी आपल्या सर्वांना, सर्व हिंदू धर्म मानणाऱ्या, हिंदू संस्कृती मानणाऱ्या सर्वांना मी या नवीन वर्षाच्या म्हणजे शके शालिवाहन एकोणीसशे सत्तेचाळीसच्या सुरुवातीच्या दिवसाला या म्हणजेच या गुढीपाडव्याला येणाऱ्या नवीन वर्षानिमित्त आपणा सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो. आपलं जीवन आनंदी व्हावं, भरभराटीचं व्हावं, सुखी व्हावं, समृद्धीचं व्हावं. ज्याप्रमाणे आनंदाची, विजयाची गुढी आपण आपल्या अंगणामध्ये उभारतो, तशा प्रकारचा आपलाही आनंद, आपला विजय द्विगुणित व्हावा एवढीच मी भगवंताच्या चरणाजवळ विनंती करतो. रामकृष्ण हरी.